महानगरपालिकांच्या निवडणुकांची aachar sanhita lagu होत आहे. निवडणुकांची जी डेट आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे की निकाल कोणत्या तारखेला लागेल, तर याचा परीक्षेवर काय परिणाम होणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये आज डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी rutuja pawar, इन्फिनिटीमध्ये आपलं स्वागत आहे. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा की हा जो व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे तो सत्य परिस्थिती म्हणजे की नक्की आचारसंहितेचं तुमचे ज्या एक्झाम्स आहेत त्यावरती काय इम्पॅक्ट होणार आहे त्यावरती आपण आज बोलणार आहोत. त्यामुळे जे जरी कटू किंवा कोणते पॉईंट्स तुम्हाला पटतील काही नाही पटणार, पण त्या रिलेटेड जे पण आहे ते मुद्दे आपण बघणार आहोत की नेमकं आचारसंहितेचे काय काय फायदे आहेत आणि आचारसंहिता का लागू केली जाते, त्याचा आपल्या परीक्षेवरती नक्कीच इम्पॅक्ट होणार आहे, पण कशा प्रकारे ते सुद्धा आपण जाणून घेऊया. तर त्यासोबतच <coughs> जर सरळ सेवेचं जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर टी सी एसने कंडक्ट केलेले सर्व जे एम सी क्यू आहेत पाच हजार प्लस एम सी क्यू तुम्हाला एकाच ई बुकमध्ये प्रोव्हाइड केलं जाईल. त्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि रिजनिंग ॲप्टिट्यूडचा पार्ट असणार आहे. तर हे जे टोटल जे क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला सब्जेक्ट वाईज प्रोव्हाइड केले जातील. तर यासाठी जी फीज आहे ती फक्त दहा रुपयामध्ये तुम्हाला हे सर्व क्वेश्चन्स आहेत टी सी एसचे विषयनिहाय ते घटकनिहाय तुम्हाला सर्व क्वेश्चन्स प्रोव्हाइड केले जाणार आहेत. तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि या रिलेटेड काही डाऊट असेल तर तुम्ही जे नंबर आहे किंवा इन्फिनिटीचं जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे तिथे सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे तर इन्फिनिटी अकॅडमीचं जे आपलं ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे आणि त्या ॲपमध्ये तुम्हाला ही बॅच जे आहे बॅचमध्ये तुम्हाला ई बुकमध्ये हे प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तर त्या प्रकारे तुम्ही त्याचा ॲक्सेस घेऊ शकता. तर आता महापालिकांच्या निवडणुकांसाठी पंधरा जानेवारीला मतदान होणार. तर जे रिझल्टची डेट आहे ती सुद्धा त्यांनी डिक्लेअर केलेली आहे, सोळा जानेवारीला रिझल्ट लागणार आहे. तर आपल्यासाठी महत्त्वाचा मुद्दा काय आहे, थोडासा राजकीय पैलू बाजूला ठेवून आपल्यासाठी महत्त्वाचा जो मुद्दा आहे की एक्झाम्सवरती त्याचा काय परिणाम होणार आहे, आचारसंहिता कशासाठी लागू केली जाते, तर ही प्रत्येक नागरिकासाठीच आहे, आपल्यासाठीच लागू केली जाते की त्यामध्ये राजकीय फायदा होऊ नये या कारणामुळे काही बंधने घातली जातात जे निवडणूक जे उमेदवार पक्ष आहेत त्यांच्यावरती तसेच इतर नागरिकांवरती काही प्रमाणामध्ये यावरती जे आहे ती बंधने असतात. आचारसंहिता आणि त्याचा परीक्षांवरती आता काय थेट परिणाम होतो, तर आपण बघितलं आहे की रिसेंटमध्ये एम पी एस सी आणि च्या ज्या एक्झाम्स होत्या त्या सुद्धा ज्या डेट डिक्लेअर केलेल्या त्या पुढे ढकलण्यात आलेली, <coughs> कारण की निवडणुकांमुळे काय होणार होता, त्याचा परिणाम एक्झाम्सवरती होणार होता, कॅन्डिडेट्सवर होणार होता, त्यामुळे जी एक्झाम ची जी डेट होती ती पुढे ढकलण्यात आलेली. तर आचारसंहितेमध्ये अशा प्रकारे ही जी कृत्य आहेत किंवा ही जी ॲक्शन आहे ती आपण करू शकतो. तर आचारसंहितेमध्ये कोणते कोणते मुद्दे मंजूर होतात किंवा पदभरतीबाबत जेव्हा शासन निर्णय घेत असतो की पदभरती आता सगळीकडे जग जाहीर केलं जातं की पदभरती होणार नाही, रिक्रुटमेंट येणार नाही, परंतु काही रिक्रुटमेंट आलेलं आहे त्यासुद्धा तुम्ही बघितलं असेल. जसं की आता महिला बाल विकास विभागाची तरीसुद्धा ॲडव्हर्टाइजमेंट आलेली, परंतु ज्या अशा ॲडव्हर्टाइजमेंट येतात की ज्यामुळे राजकीय फायदा होणार नाही आहे अशा ॲडव्हर्टाइजमेंट येतात, त्यामुळे अशा रिक्रुटमेंट अशा जाहिराती आचारसंहितेमध्ये सुद्धा येणार आहेत. आणि जसं आचारसंहिता एंड होतीये तशा तुम्हाला ज्या नवीन नवीन पदभरती आहेत त्या बघायला मिळणार आहेत. तर त्या रिलेटेड जो पॉईंट टू पॉईंट जे आहे ते आपण बघणार आहोत. तर यामध्ये बघा M P S C U P S C परीक्षा स्वतंत्र घटनात्मक संस्था आहे, जी आपली ऑटोनॉमस आहे, त्यामुळे आचारसंहितेचा परिणाम परीक्षांवर थेट होत नाही. आधी जाहीर झालेल्या परीक्षा जसं की कंबाईन ग्रुप बीची जी एक्झाम होती, ग्रुप सीची जी एक्झाम होती ती आधी आपली डिक्लेअर्ड झालेली होती आणि त्याद्वारे काय करण्यात आलेली प्री मेन्स आणि जे इंटरव्ह्यू आहे ती प्रोसेस होते. फक्त जे इतर सरळ सेवेचे जे एक्झाम्स असतात जसं की त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या प्रोसेस लवकर फास्ट प्रोसेस होत नाहीत, त्या प्रकारे आहे. ते सुद्धा पॉईंट पुढे आपण बघूया. पण परंतु याद्वारे सामान्यतः हे सुरूच राहतात, परंतु जर काही अडथळे येत आहेत असे निवडणूक आयोगाला सुद्धा वाटले तर मग त्यावरती बंधने टाकली जातात. तर अशा प्रकारे अंशतः बंधने यावरती असतात. Then आहे भरती जाहिरात कधी येऊ शकते. तर आता सरळ सेवा भरती बद्दल बोलायचं झालं तर ऑलरेडी अप्रूव्ड ज्या पदभरती आहेत त्या आचार आचारसंहिता काळात जाहीर होऊ शकतात. म्हणजे ऑलरेडी अप्रूव्ड केलेल्या आहेत, काही पदे मंजूर झालेली असतात, त्यानंतर जी मंजूर पदे आहेत त्यांची पदभरती होऊ शकते, परंतु नव्याने पदभरती मंजूर केली जात नाही, नव्याने पदभरती पदांची निर्मिती केली जात नाही. आता जसं की फॉर एक्झाम्पलसाठी आपण बोलूया की ज्या हायकोर्टची पदनिर्मिती होती, जे एक्स्ट्रा वॅकन्सीज ॲड करण्यात आलेल्या हायकोर्टच्याद्वारे यामध्ये नवीन पदनिर्मिती करण्यात आलेली, तर ही जी ॲडव्हर्टाइजमेंट होती ती बिफोर आचारसंहिता आलेली, तर त्याद्वारे अशा प्रकारचं ज्या रिक्रुटमेंट आहे तर या येत्या महिन्यामध्ये येणार नाहीयेत, नवीन पदनिर्मिती होणार नाहीयेत, परंतु जे ऑलरेडी पूर्वमंजूर पदे आहेत त्यांची रिक्रुटमेंट तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे या रिलेटेड घाबरून जाण्याचं कारण नाहीये. नेक्स्ट आहे आधी जाहीर झालेला आकृतीबंध. जे कोणतेही आकृतीबंध आपण बघितलेले आहेत आतापर्यंत ज्या ज्या विभागांचे खूप सारे आकृतीबंध आपण आतापर्यंत अपलोड केलेले आहेत, ज्यांचे आकृतीबंध परीक्षांचे आलेले आहेत त्या रिलेटेड, तर त्यांची जाहिरात येऊ शकते. नियमित व प्रशासकीय स्वरूपाची जी भरती आहे जसे की विभागीय डिपार्टमेंटल एक्झाम्स असतात, I C D S integrated child development system, जे त्याच्यानंतर ह्या I C D S programs जे आहेत त्याचे सुद्धा जी रिक्रुटमेंट आहे ती परवानगी योग्य आलेली आहे. महिला बाल विकास पुणे ज्याची बावीस डिसेंबर लास्ट डेट आहे, तर या रिक्रुटमेंट सुद्धा आलेल्या आहेत, परंतु काही नियमावली आहे जसे की नवीन पदनिर्मिती केली जात नाहीये, परंतु तुमचा जो अभ्यास आहे तो तुम्हाला चालू ठेवायचा आहे, त्याद्वारे अभ्यास करायचा आहे. आणि जे आपण तीन लाख पदांबद्दल जे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली अधिवेशनामध्ये त्याबद्दल सुद्धा थोडंसं बोलूया की त्या अधिवेशनामधील जे रिक्रुटमेंट आहे त्याची आता नवीन पदभरती नाही आहे, ती रिक्त पदभरती आहे, परंतु त्याच्याबद्दल जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती आफ्टर aachar sanhita आपल्याला व्यवस्थित त्याची जी रिक्रुटमेंट आहेत, ॲडव्हर्टाइजमेंट आहेत त्या बघायला मिळतील. परंतु ज्यांच्या आकृतीबंध आलेल्या आहेत त्यांच्या ॲडव्हर्टाइजमेंट येण्याचे जास्तीत जास्त चान्सेस या आचारसंहितेमध्ये आहेत. असं तो पार्ट आपण वगळून नाही जाऊ शकत की आता तर रिक्रुटमेंट येणारच नाही आहे, अभ्यासाला सुट्टी आहे, परीक्षाचा अभ्यास करायचा नाही आहे, तर अशा प्रकारे नाही आहे. ज्या तुमच्या पूर्वनियोजित परीक्षा आहेत त्या तुमच्या योग्य वेळेत होणारच आहेत. पुन्हा ज्यांची तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, ज्यांची डेट्स ऑलरेडी डिक्लेअर झालेल्या आहेत, ज्या ज्या परीक्षांचे तुम्ही फॉर्म भरलेले आहेत त्यांच्या रिक्रुटमेंट तुमच्या होणार आहेत आणि ज्यांचे आकृतीबंध आलेले आहेत त्यासुद्धा परीक्षा तुमच्या वेळेवर होणार आहेत. फक्त नवीन पदनिर्मिती आहे, नवीन पदभरती जे आहेत किंवा जे आता रिक्त पदांबद्दल बोललं जाते अधिवेशनात, तर त्याबद्दलची शाश्वती आपल्याकडे नाहीये की त्याची रिक्रुटमेंट लगेच कधी कितपत येणार आहे. परंतु ज्यांचा आकृतीबंध व्यवस्थित मंजूर झालेला आहे, ज्यांचा सिलेबस व्यवस्थित डिकोड करून तुमच्याकडे पदभरती जाहिरात आलेला आहे, त्यांच्या सर्वांच्या ॲडव्हर्टाइजमेंटच्या रिक्रुटमेंट येणार आहेत. ज्या आलेल्या आहेत त्यांची सुद्धा परीक्षा होणार आहेत, त्यामुळे त्या परीक्षा सुद्धा तुमच्या योग्य वेळेतच होणार आहेत. aachar sanhita म्हणजे काय, तर निवडणूक आयोगाकडून निवडणूक जाहीर झाल्यानंतर ही नियमावली लागू केली जाते आणि त्यामध्ये काही रूल्स आणि रेग्युलेशन्स असतात, काही नागरिकांसाठी असतात आणि काही राजकीय उमेदवारांसाठी असतात. तर याचा मेन उद्देश काय असतो, तर सत्ताधाऱ्यांना अनुचित फायदा होऊ न देणे यासाठी. कारण की काय केलं जातं, आता जसं की पोलीस भरती आली तर पोलीस भरतीवरती काय केलं जातं, राजकीय दृष्ट्या दबाव टाकून की आमच्यामुळे एवढी मोठी पदभरती, एवढी जाहिरात आली, त्यामुळे अशा रिक्रुटमेंट सहसा टाळल्या जातात की ज्यांच्यामुळे त्यांचा राजकीय फायदा त्यातून साधला न जावा, हा त्याचा मेन उद्देश असतो. त्यामुळे अशा पदभरती सहसा रोखल्या जातात. कोणतेही जे पण आहे ते मुद्दे आपण मुद्देसूद सरळ स्पष्टपणे मांडतोय. यामध्ये जे पण काही आहे, काही गोष्टी तुम्हाला यातल्या कदाचित पटू नाही शकतात, परंतु आचारसंहितेमध्ये हीच नियमावली आणि याद्वारेच ही पद्धती चाल चालत आलेली आहे आतापर्यंत. त्यामुळे हा जो पार्ट आहे तो आपण बघितला की अप्रत्यक्ष इनडायरेक्ट इम्पॅक्ट कशा प्रकारे होत असतो. तर जर प्रशासकीय अधिकारी आहेत, शिक्षक निवडणूक कामात गुंतलेले असतील तर परीक्षांच्या आयोजनात विलंब होऊ शकतो, त्यामुळे पदभरती थोड्या प्रमाणामध्ये रोखली जाते. जसे की आपण एम पी एस सीमध्ये सुद्धा बघितलं की निकाल त्याच दिवशी होता, तर त्यामुळे जे उमेदवार आहेत परीक्षेमध्ये काही प्रॉब्लेम्स येऊ शकतात, त्यामुळे परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली. पण मात्र परीक्षा रद्द होत नाही आचारसंहितेमध्ये, फक्त रिशेड्यूल केली जाते. तारखा बदलू शकतात, डेट सुद्धा चेंज केली जातात. त्यानंतर भरती परीक्षा कधी थांबते, नवीन पदनिर्मिती आपण आधीही बोललो की नवीन पदनिर्मिती केली जाणार नाही, नवीन योजना किंवा लोकलाभाच्या घोषणा केल्या जाणार नाहीत, राजकीय फायदा देणाऱ्या भरती केल्या जात नाही, काही भरतींच्या नावाने राज राजकारण केलं जातं, अशा भरती प्रक्रिया सहसा रोखल्या जातात. कायदा व सुव्यवस्था निवडणूक कामामुळे अडचण असल्यास तारखा पुढे ढकलल्या जाऊ शकतात. तर अशा प्रकारे काही पदभरती रिलेटेड हे मुद्दे सुद्धा चालले जातात. त्यानंतर जाहिरात येण्यासाठी कोणत्या आवश्यक अटी आहेत तर हे सुद्धा जाणून घेऊया. आकृतीबंध आचारसंहिता आधी मंजूर. सो ज्या ज्या विभागाचे आकृतीबंध आपण बघितलेले आहेत, ज्या आधी मंजूर झालेले आहेत, ते सर्व आकृतीबंधांच्या परीक्षा आचारसंहितेमध्ये सुद्धा ॲडव्हर्टाइजमेंट येऊ शकतात. शासनाने त्यासाठी पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे, विद्यार्थ्यांनी सुद्धा त्यासाठी पाऊल उचलणं गरजेचं आहे तेवढंच. तर अशा आकृतीबंध ज्यांचे मंजूर झालेले आहेत त्यांच्या रिक्रुटमेंट येणार आहेत, त्यासाठी आपण सुद्धा तेवढंच प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण की आता पदभरतीची खरंच खूप गरज आहे. परीक्षा सारखी पुढे जाणं, आचारसंहिता लागू येणं, मध्येच पूर परिस्थिती, यामुळे खरंच विद्यार्थ्यांची जी मानसिकता आहे ती सुद्धा ढासळलेली आहे, त्याचा खूप परिणाम होत आहे. खूप सारे स्टुडंट्सला एकदम म्हणजे मेंटलीच टॉर्चर होतं की या वर्षीमध्ये मला जॉब मिळणं गरजेचं आहे, परंतु जे पुढे पुढे प्रोसेस डिले चालू आहे त्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. नियमित व संस्थात्मक परीक्षा जसे की एम पी एस सी आहे, I C D S आहे आणि इतर विभागीय परीक्षा आहेत, काही डिपार्टमेंटल एक्झाम्स आहेत, तर यांच्याद्वारे कोणताही राजकीय फायदा नाही आहे, त्यामुळे अशा एक्झाम्स या नियमितपणे घेतल्या जातात. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनात बसणारी जर गरज असल्यास इलेक्शन कमिशनची सुद्धा परवानगी घेतली जाते. तर या प्रकारे जाहिरात येण्यासाठी या काही आवश्यक तरतुदी असतात ज्यांचं ज्याबद्दल आपण इथे बोललो. त्यानंतर परीक्षा पुढे ढकलली जाते का, तर सामान्यतः नाही ढकलली जात. आता यांनी इनडायरेक्टली सांगितलेलं आहे, कंप्लीट नाही की परीक्षा पुढे ढकलली जाईल, परंतु त्यामध्ये काही अडथळा येत असेल तर अशा वेळेस परीक्षा पुढे ढकलली जाते, अन्यथा त्या टाइमनुसारच तुमची परीक्षा होईल. अपवादात्मक परिस्थितीत काय होऊ शकते, तर खालील परिस्थितीत काय होतं, जास्तीत जास्त तारखा बदलल्या जातात, परीक्षा रद्द होत नाहीत, प्रशासकीय अधिकारी, शिक्षक, कर्मचारी यांच्या निवडणुकीत कामात गुंतलेले असतील आणि त्यामुळे परीक्षा केंद्र किंवा कायदा आणि सुव्यवस्था यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर त्यामध्ये चेंजेस केले जातील. अन्यथा ज्यांचे आकृतीबंध आहेत किंवा ज्या ज्या रिक्रुटमेंट ऑलरेडी डिसाइडेड आहेत किंवा ज्यांद्वारे राजकीय फायदा होणार नाही आहेत अशा रिक्रुटमेंट तुम्हाला बघायला मिळतील. आणि जरी आचारसंहितेचा पिरियड चालू होत असला किंवा चालू होत आहे आतापासून परत पुन्हा, तर त्यासाठी आपल्याला पॉझिटिव्ह राहायचं आहे. ज्या एक्झाम्सचे शेड्यूल ऑलरेडी केलेले आहे त्या एक्झाम्सकडे फोकस करायचा आहे. आपल्या हातामध्ये तेवढंच आहे की ते जो दिलेला पार्ट आहे आपल्या हातामध्ये तो कंटिन्यू पुढे करायचा आहे, त्याला पॉझिटिव्ह अप्रोचने जायचं आहे आणि त्याद्वारेच तुमचा अभ्यास तुम्हाला कंटिन्यू ठेवायचा आहे. आणि जरी यामधील काही पॉईंट्स तुम्हाला खटकले जरी असतील किंवा यामधील काही असं असेल की हे मुद्दे का मांडत आहात मॅडम तुम्ही, तर प्रत्येकाला याबद्दल माहिती असावी की आचारसंहिता जर आपण एक्झामचं प्रिपरेशन करतोय तर त्याद्वारे आपल्याला काही मुद्दे माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.